हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजची आपली सकाळ अशी छान रांगोळी काढलेली, इकडे पाणी शिंपलेलं, इथे भांडे काढले घासायला. त्यानंतर इथे चहा शिजत आहे, इथे गहू तांदूळ आहे आणलेले आहे, ते मला गहू वाळवायचे आहे. इथे वाटाण्याचे दाणे काढून घेतलेले आहे आणि इकडे हा कपाटाचा बॉक्स आहे, तो मला आवरायचा आहे. बऱ्याच दिवसापासून आवरायचा होता पण ते होतच नव्हतं. म्हटलं चला आता आज वेळ आहे, संडे असल्यामुळे आरामात करूया. प्रॉब्लेम असा आहे की मी हा मिशोवरून मागवलेला आहे, पण त्याला मध्ये गॅप असल्यामुळे बरेच छोट्या मोठ्या वस्तू त्यातून पळतात. त्यासाठी मी हा ट्रायपोडचा एक बॉक्स होता, तो कट करून त्यामध्ये फिट करणार आहे, म्हणजे छोट्या मोठ्या वस्तू पळणार नाही. हे दोन बॉक्स आलेले होते, एक मी बाथरूममध्ये लावलेला आणि एक कपाटाला. बरंच सामान यामध्ये बसतं, त्यामुळे बरं पडतं. तर व्यवस्थित यामध्ये सामान ठेवता येईल आणि ते पडणार पण नाही. जसं की क्लिप्स, पिन वगैरे रोज उचलाव्या लागायच्या, रोज पडायच्या. त्यानंतर रूम पण आवरून झालेली आहे. इकडे कपडे झालेले आहेत. आता मला हे कपाट आवरायचं आहे, ते पण आता आवरून घेते. सोफ्यावरच्या गाद्या उन्हात वाळत टाकलेल्या आहे. ऊन असल्यामुळे म्हटलं आज सगळं साफसूफ करून घेऊया. ऊन खूप पुढे असते आमच्या इकडे, पूर्ण सावली राहते. तर गाद्या छान वाळलेल्या आहे, मी सोफ्यावर आणून ठेवून देते. सोफ्याचे कवर वगैरे सर्व धुवून टाकलेले आहेत. आठवड्यातून एकदा उन्हामध्ये मी त्या गाद्या सर्व वाळवून घेते. रविवार पूर्ण दिवस कामामध्येच जातो, बाकी दिवशी इतका वेळ मिळत नाही, त्यामुळे खूप धावपळ होते. त्यानंतर आता हे कपाट पण आवरून घेते. कपाटामध्ये कपड्याचा इतका पसारा झालेला आहे की सर्व कपडे कुठे काय ठेवलं ते लक्षातच येत नाही आहे. आवरल्यानंतर एक किंवा दोन दिवस कपाट आमचं चांगलं राहते, परत ते त जसंचे तसे. हे कपाट पण मी ऑनलाईन मागवलेलं होतं, पण या याचं जे वरचं जे कवर होतं ते फाटल्या गेलेलं आहे, त्यामुळे मला तिथे एक पडदा लावावा लागतो. कपाट आवरलेलं आहे आपलं छान, ते पडदा पण लावलेला आहे धुवून. त्यानंतर इथे आता दुपारच्या जेवणामध्ये सकाळची भाजी पोळी होती, त्यामुळे आता फक्त वरण आणि भात लावायचं आहे मला. डाळ भात लावून घेते.
इकडे आपला डाळ भात होईपर्यंत मला इथले तांदूळ काढायचे आहे कोठीमध्ये. कोठी उन्हामध्ये वाळवली, आता हे तांदूळ काढून घेते. साधारणतः वीस किलोची ही कोठी आहे, यामध्ये इतके तांदूळ बसत नाही. त्यातील काही तांदूळ मला डब्यामध्ये ठेवावे लागतात. एवढे वाचलेले आहे, आता ते मला डब्यामध्ये ठेवावे लागतील. याच तांदळाच्या कोठीवर मी मिक्सर ठेवते, म्हणजे सोपी पडतं मला तिथे प्लग असल्यामुळे. त्यानंतर बाकी तांदूळ या डब्यामध्ये काढून ठेवून देते. वरण भाताचा कुकर झालेला आहे, आता याला फोडणी द्यायची आहे मला वरणाला. त्यासाठी टोमॅटो चिरून घेते. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की सांगा मला. यासाठी मी टमाटर, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. हे पण डबे मी मिशोवरून मागवलेले आहे. याच्यामध्ये छान आठ दिवस सांबार ताजा राहतो. सकाळी मी भेंडीची भाजी आणि पोळ्या केलेल्या होत्या, त्यातील दोन पोळ्या शिल्लक राहिलेल्या आहे आणि भाजी, म्हणून मग आता वरण भात लावलेला आहे. मुलीला वरण भात खायचं होतं. तेल गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, मुलीला अशा पद्धतीने वरण आवडतो. मला ते कढईमध्ये थोडं तेल गरम करून जिरं, मोहरी आणि लाल सुक्या मिरच्या याचा तडका दिलेलं वरण आवडतो. पण चला म्हटलं आज तिच्या आवडीचं करूया. वरण तयार झालेलं आहे.
या मग सर्वांनी जेवायला डाळ भात, भेंडीची भाजी आणि चपाती असं आपलं दुपारचं जेवण, साधं आणि सिंपल. जेवण झाल्यानंतर इथले काही कपडे काढायचे होते मला, जे की सुकत टाकलेले होते. इथे पुढे आंब्याचं झाड आहे, छान असं आंब्याला बहार आलेला आहे. त्यानंतर दुपारी एक मिशोचं पार्सल आलेलं होतं, जे मी मागवलेलं होतं. हा ज्वेलरी सेट आहे, एकशे चाळीसला पडला मला हा सेट. छान आहे मोत्याचा, त्यावर कानातले आणि छान मोत्याचा सेट, साडीवर किंवा ड्रेसवर छान दिसेल. तर कसा वाटला आजचा माझा छोटासा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.